जे लोक येणाऱ्या महापालिका निवडणुकीत निवडून येणार नाही असे लोक इकडे तिकडे फिरतात. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. जालन्यातील काही प्रमुख पक्षाचे नेते शिंदेंच्या संपर्कात असल्याची आमदार अर्जुन खोतकर यांच्या दाव्यावर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. ज्याला शिंदे गटात जायचं त्याने जावं, गोरंट्याल. ज्या लोकांनी जालना महानगरपालिका केली त्यांना जालन्यातील मोकाट कुत्र्यांच्या समस्येविषयी विचारा. फक्त नावासाठीच महानगरपालिका झाली पण सुविधा काहीच नाही, गोरंट्याल यांनी व्यक्त केली खंत. जे लोक येणाऱ्या महापालिका निवडणुकीत निवडून येणार नाही असे लोक इकडे तिकडे फिरतात. मी या गोष्टीला गांभीर्याने घेत नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक 24 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान दिली. जालन्यातील काही प्रमुख पक्षाचे नेते शिंदेंच्या संपर्कात असल्याचा दावा शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी केला होता. या दाव्यावर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी प्रतिक्रिया दिली असून ज्याला शिंदे गटात जायचं त्याने जावं असं गोरंट्याल म्हणालेत. ज्या लोकांनी जालना नगरपालिकेची महानगरपालिका केली त्यांना जालन्यातील मोकाट कुत्र्यांच्या समस्येविषयी विचारा असं गोरंट्याल म्हणालेत. फक्त नावासाठीच महानगरपालिका झाली पण सुविधा काहीच नाही, अशी खंत देखील माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी बोलून दाखवलं.
हे मला नाही वाटतात. हे बघा, जे लोक निवडून येणार नाही पुढच्या नगरपालिका किंवा महानगरपालिकांना, असे लोक इकडे तिकडे फिरतात, बाकी काय नाही. आणि प्लस मायनसचं राजकारण नेहमी असतो, त्यात एक विशेष गंभीर प्रमाणे याला विचार घेत नाही मी, काही सिरियस घेत नाही.
जातील तुम्हाला वाटतं का?
हा.
ते जातील, शिंदेच्या शिवसेना जातील तुम्हाला असं वाटतंय?
हे बघा, द्याला उद्या महानगरपालिका जे येणार नाही आणि त्यांना माहित आहे की मी तिकीट देणार नाही, असे लोक जाणार नाही. जाऊ द्या कोणाला जायचं.
जालना शहरामध्ये कुत्र्याचा मोकाट सुळसुळाट वाढलेला आहे. 11,500 लोकसंख्या झालेली कुत्रे चावायची. जालना शहरात देखील 5,000 लोकसंख्या झालेली, याकडे कसं पाहणार असेल?
हे प्रश्न माझ्यापेक्षा ज्या लोकांनी महानगरपालिका केली ना त्यांना विचारा ना. फक्त नावासाठी महानगरपालिका झाली तर सुविधा काय? काही नाही.
आयुक्ताकडे काही तक्रार करण्याची?
आता आयुक्त तुम्हाला माहित आहे कोणाचा माणूस आहे. गेल्या 9 वर्षापासून आयुक्त इकडंच आहे. कोणतं काम आहे त्यांचं? ठीक आहे.